तर आज आपण बनवणार आहोत पोह्यापासून अगदी हेल्दी कमी तेलाचा नाश्ता आणि तोही फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये सर्वात आधी पोहे टाकायचे आहेत. तर मी इथे एक कप पोहे घेत आहे. तर हे जे माप आहे ते अर्ध्या कपाचं आहे, त्याच्यामुळे मी दोन माप हे पोहे घेतलेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्यामुळे पोहे जे आहेत ते लवकर भिजतात. तर इथे गरम पाणी टाकून आपण याला पाच मिनटं साईडला ठेवून घ्यायचं आहे. त्यासोबतच अजून एक छोटा बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा कप रवा. तर मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही एकदा मिक्सरला लावून घेऊ शकता. यासोबतच अर्धा कप मी इथे दही घेतलेला आहे. तर दही थोडंसं आंबट असेल तरीही चालेल. आणि अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी पाणी टाकून याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे दही आणि रवा चांगलं एकजीव झालं पाहिजे, या पद्धतीने छान असं मिक्स करून घेऊयात. तर आता हा जो रवा आहे तो चांगला फुलला पाहिजे, यासाठी पाच ते सात मिनटं याला आपण साईडला ठेवून घेऊया. तर दुसरीकडे आपले जे पोहे आहेत ते सुद्धा चांगले असे भिजलेले आहे. तर आता जे याच्यातलं एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेऊयात. तर यासाठी मी इथे एक चाळण घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण हे जे सगळे पोहे आहेत ते टाकून घेऊया. आता पाच मिनटं हे पोहे असेच ठेवायचे आहे, म्हणजे याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं निघून जाईल. तर पाच मिनटं झालेले आहेत. आता हे जे पोहे आहे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर पोहे चांगले असे भिजलेले आहेत, त्याच्यामुळे आपण हे हाताने मॅश केले तरीही चांगले मॅश होईल. तर आता आपण हे हाताने चांगले असे मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे चांगले असे एकजीव होतील. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याला मिक्सरला सुद्धा लावू शकता, पण मी इथे हातानेच चांगले असे मॅश करून घेते आहे. तर इथे दोन ते तीन मिनटं मला याला लागली होती. बघू शकता या पद्धतीने चांगले असे मॅश करून घेतलेले आहे. तर आता याच्यामध्ये आपण जो भिजवलेला रवा ठेवला होता तो याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर रवासुद्धा चांगला असा फुललेला आहे. तर सगळा रवा मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. परत त्याला चमच्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता रवा आणि पोहे चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता आपण याच्यामध्ये चवीसाठी काही मसाले घालणार आहे. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. यासोबतच बारीक चिरलेला कढीपत्ता टाकलेला आहे. एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊयात. तर मी इथे बेसिकचेच मसाले असे वापरलेले आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदासुद्धा घालू शकता. सोबतच दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे.
म्हणजे नाश्त्याला बाइंडिंग चांगली येईल. आणि आता याला हातानेच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तांदळाचं पीठ घालायचं नसेल तर तुम्ही जेव्हा रवा भिजवता तेव्हा त्याच्यामध्ये पाणी न घालता फक्त दह्यानेच घट्टसर असा रवा भिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मग याला तांदळाची पिठाची गरज पडणार नाही. तर आता हे चांगलं असं भिजवून झालेलं आहे. थोडंसं हाताला तेल लावून घेऊयात आणि या पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. हा गोळा तयार झाला की या पद्धतीने हलकसं याला दाबून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने छोट्या छोट्या टिक्क्या आपण इथे बनवून घेणार आहे. तुम्ही इथे याला कुठलाही शेप देऊ शकता, म्हणजे तुम्हाला जर गोल गोल बॉल बनवायचे असेल तरी सुद्धा इथे बनवू शकता. तर बघू शकता परत एकदा बनवून दाखवते. या पद्धतीने थोडंसं इथे दाबून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने बाकी सगळे जे आहेत ते मी बनवून घेणार आहे. तर दुसऱ्या साईडला मी इथे एक चाळण घेतलेली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे जो नाश्ता आहे तो आपला चिकटणार नाही. तर या पद्धतीने ब्रशने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे टिक्क्या बनवून ठेवल्या होत्या ते याच्यामध्ये आपण ठेवून घेऊयात. तर एक एक करून असे सगळे जे आहेत त्या टिक्क्या मी याच्यामध्ये ठेवून घेते आहे. तर थोडंसं अंतरावर ठेवायचं आहे, म्हणजे चिकटणार नाही. तर इथे बघू शकता या पद्धतीने मी सगळ्या चाळणमध्ये ठेवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हा जो नाश्ता आहे तो वाफवून घ्यायचा आहे. यासाठी दुसऱ्या साईडला कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक रिंग ठेवलेला आहे, त्याच्यामुळे पाणी आपल्या नाश्त्यामध्ये जाणार नाही. तर आता हे चाळण ठेवून घेतलेली आहे. याला दहा मिनिटं आपण चांगलं असं वाफवून घेऊया, म्हणजे नाश्ता आपला आतपर्यंत चांगला शिजला जाईल. तर इथे बघू शकता दहा मिनिटं झालेली आहेत आणि नाश्तासुद्धा आपला चांगला शिजलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, शिजल्यानंतर हा अजिबात असा चिटकत नाही, अगदी अलगद हा नाश्ता असा निघतो. तर बघू शकता थोडेसे थंड झाले ना तर अजून हे सुटसुटीत होतात. तर या पद्धतीने सगळे जे आहेत ते असे वेगवेगळे करून घ्यायचे आहे. तर आता आपण याला एक तडका लावून घेणार आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही चटणीसोबत हा असाच सुद्धा खाऊ शकता, पण आपण याच्यासाठी एक तडका बनवून घेणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेऊयात. एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची आहे. तर इथे बघू शकता जिरं मोहरी चांगली तडतडली की आता याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याने नाश्त्याला फ्लेवर खूप छान येतो. तर कढीपत्तासुद्धा दोन मिनिटं छान असं परतून घेऊयात. तर आता बाकी याच्यामध्ये काहीही न घालता आपण जे तयार करून घेतलेल्या टिक्क्या ज्या आहेत त्या टाकून घेऊयात आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याला चांगलं असं कुरकुरीतसुद्धा बनवू शकता, पण आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर अगदी हेल्दी आणि पौष्टिक कमी तेलाचा हा नाश्ता तयार होतो. हा जो नाश्ता आहे तुम्ही मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता. तर इथे मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात.
रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे बघू शकता आपला हा नाश्ता जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर हा नाश्ता खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबतसुद्धा मस्तच लागतो. तर कुठलाही इनो किंवा सोडा न घालता आतून मस्त नरम आणि सॉफ्ट असा नाश्ता तयार होतो. तर इथे बघू शकता मस्त असा सॉफ्ट हा नाश्ता तयार झालेला आहे. जर तुम्ही याच्यामध्ये थोडासा इनो किंवा सोडा घातला तर हा अजूनच चांगला असा जाळीदार हा नाश्ता तयार होईल. तर इथे बघू शकता किती हा फ्लफी झालेला आहे. तर खायला देखील मस्तच लागतो. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.